हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे.
चल मग.
Bye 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 bye. आशा आशा. तर आता वाजलेले आहे 8 वाजून 35 मिनटं, म्हणजे 8:30 पकडून घ्या. तर 1.5 तासात मी माझं घरातलं क्लिनिंगचं जे काही काम आहे ना ते कसं आटोपते ते तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर आता मुलं गेले, मुलं जातपर्यंत तर रुटीन तुम्हाला माहीतच आहे, पण त्याच्यानंतर एका तासात, 1 ते 1.5 तासात मी जे काही घर आहे ते क्लीन कसं करते, एकदम जसं टार्गेट आहे आपलं, जसं आजचा आता 5वा दिवस आहे, तर 5व्या दिवसामध्ये माझं टार्गेट हेच होतं की जे काही आपलं व्हिडिओ आहे ते एडिट करायला वेळ मिळावा, त्यासाठी ना 10:30पर्यंत कामाचं जे आहे ना ते टार्गेट माझं होतं. तर 10चे 11 हे होतातच, तर तरी पण 10:30पर्यंत मी ठरवलेलं आहे, तर तेच आता मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात आधी ना मुलं गेले, मुलं गेल्यानंतर ह्या ज्या काही पोळ्या असते ना शिल्लक राहिलेल्या त्या मी करून घेते आणि त्याच्यानंतर क्लिनिंगला घेते. आता इथे ना Smitu आणि Ridhu दोघांचे सुद्धा टिफिन मी देऊन दिलेले आहे आणि त्याच्यानंतर ज्या काही पोळ्या वगैरे शिल्लक राहिलेल्या असते त्या मी करून घेते. आणि त्यानंतर ना सगळा ओटा वगैरे क्लीन केल्यावरच वरण भाताचं कुकर लावायचं असेल तर ते लावते, किंवा मग जर नुसताच भात वगैरे लावायचं असेल तर ते लावत असते. असं ना माझं जे काही रुटीन आहे ना ते आहेच आहे. तर इथे ना आता पटापट मी सगळ्या ज्या काही पोळ्या आहेत त्या करून घेत आहे.
हॉस्पिटल.
कुठं
हॉस्पिटल.
कपडे चेंज करायला लागेल,
ओढणी घेणं चाल ना.
व्हिडिओ करायला घेतला आणि ना यांना नेऊन द्यायचं आहे मला बस स्टॉपवर, बस स्टॉपवर नाही इकडेच. कुठं नेऊन द्यायचं आहे?
आरती.
IT? बरं चला, स्कार्फ बांधतो, चेंज केलं पटकन आणि तिकडनं आल्यावर व्हिडिओ चालू करते मी. चला तर आली सोडून आणि 9 वाजायला 5 मिनटं बाकी आहे. तर आता आपण व्हिडिओ सुरू करू, कारण मधामधात असं काही होत राहते की ज्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो चला आता ना 9 वाजायला 5 मिनटं बाकी आहे आणि हे असं चालतच राहते की अधामधात कुठलं ना कुठलं काम, जी ओढणी मिळाली तीच घेतली आणि वरच असा ड्रेस होता कालचा वॉश केलेला तोच लावला पटकन. 2 मिनटाचं काम होतं पण गाऊन लावल्यामुळे ना चेंज करायल्याशिवाय चांगलं वाटत नाही, मला ना आवडतच नाही ते गाऊनवर वगैरे गाडी वगैरे चालवून थोडंसं बाहेर जाणं, त्यामुळे. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करते. आता सगळे गेले डिस्टर्ब करणारे. ह्या क्षणाची ना मी आतुरतेने वाट पाहत राहते, कारण की एकटीमध्ये कामं करण्यात जी मजा असते ना ती सगळ्यांना घेऊन करण्यामध्ये नसते, कारण की करू लागणारे असेल तर चालते, पण नसेल ना तर मग एकटं पाहिजे घर. तर पूजा पण इकडे आहे अशीच. आणि खरंच आता कामं जे आहे ते टार्गेटनुसार झाले पाहिजे. तर 2 पोळ्या करायच्या होत्या, त्या अशा झाकून ठेवल्या आणि आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आता 2 पोळ्या ज्या शिल्लक राहिलेल्या होत्या परत त्या मी करून घेतल्या. तुम्हाला तर सांगितलंच मी की यांना सोडायला गेलेली होती, त्यामुळे तिकडनं आल्यावर थोडंसं चणा होता तो मी खाऊन घेतला नाश्ता म्हणून, कारण की मग कामं करता करता रिधूचा वेळ कसा होतो ना ते माहीतच पडत नाही. आणि म्हटलं चला सगळ्यात पहिले ना आता तरी मशीन लावून घेते, कारण की मशीनमध्ये पाणीच घ्यायला वेळ लागते आणि मग ते वॉश व्हायला वेळ लागल्यावर वाळत टाकायलासुद्धा खूप उशीर होते. तसं तर धुवा लागत नाही, मशीनच्या मागे काही लागावं लागत नाही, तरीसुद्धा ते लवकर झालं की लवकर वाळतात. आणि पावसाचं कसं आहे, परतीचा जरी पाऊस असला ना तरी पण तो सतत चालू ना चालूच असते. तर इथे आता मशीनला कपडे वगैरे लावून घेतले आणि आता पटापट एक एक रूम करून मी सगळं काही झटकत आणत आहे. मधातल्या रूममधलं सगळं काही झालेलं होतं, त्यानंतर समोरच्या रूममधलासुद्धा सोफ्यावरचं वगैरे सगळं काही क्लीन करून घेतलं. जास्त तर माझ्या घरामध्ये मॅसीपणा असतच नाही, म्हणजे जो गबाळेपणा वगैरे असतो ना तो, पण ओटा जो आहे तो आपण कितीही वापरला तरी तो जशानं तसा होतेच. म्हणजे आपण जेव्हा स्वयंपाक करू दे किंवा नाश्ता असू दे किंवा मग चहा जरी केला ना तरी पण ओट्यावर थोडंसं सांडूबळ होतेच. तर तो जागच्या जागी वेळच्या वेळी जर नाही पुसला ना तर त्याची जी अवस्था आहे ना ती अशा पद्धतीची होते. आणि सकाळची वेळ म्हटलं की या सगळ्या गोष्टी चालायच्याच. तर आता सगळे काही भांडे वगैरे आहेत ते मी घासून घेते आणि त्याच्यानंतर मग एका साईडला भांडे जर घासून झाले तर मी अशा पद्धतीने गॅस वगैरे स्वच्छ अशी घासून घेते आणि त्यानंतर त्याच्यावर पाणी टाकून ते डायरेक्ट सिंकमध्ये जाते ना त्याच वेळेस मग मी भांडे जे आहे ते धुते. कारण की ज्यावेळेस गॅसच्या बाजूला जिथे कुकर आहे तिथे थोडीशी जागा शिल्लक राहते ना त्यावेळेसच तिथेच मी टोपलं ठेवते आणि मग ते टोपलं दिवसभर तिथेच राहते. म्हणजे वाळू जे घालतो ना आपण भांडे वगैरे पूर्ण सुकतपर्यंत ते टोपलं जे आहे ते ओट्यावरच राहते. आता ही क्वार्टर आहे आणि आपलं स्वतःचं घर नाही आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आता मला सवय झालेली आहे की जसं आहे तसं टोपलं ते तसंच राहू द्यायचं आणि त्याच्यामध्ये छान असे भांडे जे आहे ते दिवसभर सोकतील आणि जेव्हा संध्याकाळचं रुटीन सुरू होईल तेव्हा मग तिथूनच माझी सुरुवात होते. एका साईडला चहा मांडायचा आणि दुसऱ्या साईडला जे काही भांडे आहे ते लावत बसायचं. तर इथे ना बॉटल जी आहे तीही मी वॉश करून घेत असते रोजच्या रोज सकाळच्या वेळी किंवा मग वाटलं तर संध्याकाळच्या वेळीसुद्धा. तर आता इथे ओटा पुसून घेतला, बघू शकता 10 वाजायला 5 मिनटं बाकी आहे आणि आता सगळी ओट्याची क्लिनिंग झाली. बेडवरची बेडशीट नंतर टाकेल मी आणि जे काही ओट्याचे भांडे आहे ना ते सगळे झाले. ओटासुद्धा मस्त असा क्लीन झालेला आहे छान. तर 10ला 5 मिनटं बाकी आहे. आता वरवर एक फळा मारायचा, जे सकाळी डीप क्लिनिंग मी करूनच घेते झाडझुडीची. तर आता पटकन एक झाडू मारते आणि त्याच्यानंतर पोछा लावते. तर बघू शकता तुम्ही, काल आताच ना मगाशी दारावरून फळे घेतले, त्यामुळे ते इथंच ठेवलेले आहे. वर टाकायला मला ना हात पुरत नाही तेवढा आणि असं फेकून द्यायला खूप मागे जाईल म्हणून ते तसेच ठेवले. मी ना सकाळी उठल्याबरोबर झाडझूड झाली की खूप प्रयत्न करते की माझी पटकन आंघोळ वगैरे होऊन पूजा करायचं, जसं माझं मी मागे रुटीन सेट केलेलं होतं. पण सध्या ना रिधूचं माहिती नाही काय चाललेलं आहे. जेव्हापासून तो शाळेत जातो ना खूप हट्टीपणा जिद्दपणा करतो आणि सकाळी उठलं की मागे मागे सतत फिरत राहतो. त्यामुळे ना हे रुटीन मला सेट व्हायला आता एक हप्ता तरी लागूनच गेलेला आहे. आता पुढे मी बघील मंडेपासून, म्हणजे की आता उद्यापासून कसं करायचं काय करायचं, कारण की कुठेतरी त्याचा जो उपाय आहे ना तो करावा लागेल. एक सिक्वेन्समध्ये जेव्हा आपण येतो ना त्यावेळेस खरंच आपल्याला स्वतःलाच त्या गोष्टी खूप चांगल्या वाटायला लागते. तर इथे ना सगळं काही घर जे आहे ते मी झाडून घेतलं आणि आता झाडून घेतल्यावर बाकीचं पोछा वगैरे लावायचंसुद्धा माझं बाकीच होतं. आता व्हिडिओमध्ये ना मी टार्गेट याच्यासाठी म्हणत आहे की तुम्हाला तर माहीतच आहे की मी 21 दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे. त्यामध्ये रविवार थोडासा मी स्किप केलेला आहे, कारण की सतत जेव्हा आपण कुठलीही गोष्ट करतो ना तर एक दिवस आपल्याला रेस्ट हा पाहिजेच. त्यासाठी ना रविवार दिवस मी ठरवलेला आहे की पेंडिंग व्हिडिओ जे काही असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचे किंवा मग एखादी एक्स्ट्राचा व्हिडिओ जो काही असेल तो आपण शूट करून ठेवायचा, जेणेकरून एखाद्या दिवशी नाही झालं तर त्या दिवशी तो तुमच्यापर्यंत व्हिडिओ येण्यास मदत होईल. तर इथे आता सगळं काही पुसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ना संध्याकाळच्या वेळी म्हणजे दुपारीच हा जो पार्सल आहे ना तो रिसीव केलेला होता आम्ही. आणि पहिल्यांदा आला तेव्हा डॅमेज आला होता, पण दुसऱ्यांदा तो छान आला. आणि याची जी काही अनबॉक्सिंग आहे, पूर्ण फिटिंग आहे ना, ती मी एका व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. एक याचा लाँग व्हिडिओसुद्धा येईल, तर खूप मदत होईल ज्यांना कुणाला म्हणजे घ्यायचा असेल त्यांच्यासाठी. चला तर हा छोटासा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.